लोकसभा निवडणुकांसाठी तिसऱ्या टप्प्यातल्या प्रचारानं चांगला जोर धरलाय. काल रात्री उशिरा कोल्हापुरात शाहू छत्रपतींसाठी झालेल्या सभेत मविआनं केलेल्या शक्ती प्रदर्शनाची आज जोरदार चर्चा झाली. त्यानंतर आजची सकाळ गाजली ती देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपद आणि उद्धव ठाकरेंबाबत केलेल्या गौप्यस्फोटामुळं. इकडे महाविकास आघाडीत सांगलीच्या जागेबाबत शरद पवारांनी गौप्यस्फोट केला, त्याला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनीही दुजोरा दिला. तर मुंबईमध्ये ठाण्याची जागा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला गेल्यानं भाजपमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळालं. वॉर रुकवा दी या भाजपच्या जाहिरातीला प्रत्युत्तर देण्यासाठी ठाकरे गटानं महागाई आणि बेरोजगारीशी संबंधित केलेल्या जाहिरातीत पॉर्नस्टार्सचा वापर केल्याचा आरोप chitra wagh यांनी केला आणि त्यावरून chitra wagh विरुद्ध sushma andhare हे वेगळंच वॉर रंगलं. पाचव्या टप्प्यात होणाऱ्या निवडणुकांसाठी आज मविआ आणि महायुतीच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केले. आज देशातली महत्त्वाची घटना म्हणजे भाजपनं कैसरगंजचे खासदार बृजभूषण सिंग यांचं तिकीट कापून त्यांच्या मुलाला तिकीट दिलंय. एकंदर आजच्या दिवसात काय घडलं, कोणत्या गोष्टी चर्चेत राहिल्या, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. आजच्या दिवसाची सुरुवात झाली ती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या गौप्यस्फोटानं. एका मुलाखतीत फडणवीसांनी एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर मला ठाकरेंकडून मुख्यमंत्रीपदाची ऑफर आली होती असा खुलासा केला. देवेंद्र फडणवीसांच्या या गोष्टीला दुजोरा देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ठाकरेंनी फडणवीसांना मुख्यमंत्री करण्याबाबत फोन केला होता असं म्हटलं. या दोघांच्या गौप्यस्फोटात भर घातली ती शिवसेना नेते संजय शिरसाट यांच्या वक्तव्यानं. ठाकरेंनी बंडानंतर मुख्यमंत्री पदाची ऑफर एकनाथ शिंदेंना सुद्धा दिली होती असं शिरसाट म्हणाले. थोडक्यात मुख्यमंत्री पदावरून उद्धव ठाकरेंविषयी संभ्रम निर्माण करण्याचं काम शिंदे फडणवीस करतायत अशी चर्चा झाली. यावर बोलताना शरद पवारांनी फडणवीस कपोकल्पित गोष्टी रचतात अशी टीका केली. निवडणूक काही दिवसांवर आलेली असतानाही सांगलीच्या जागेवरून वाद थांबत नाहीयेत. सांगलीची जागा चर्चा न करता परस्पर शिवसेनेला देण्यात आली असं शरद पवारांनी कोल्हापूरच्या पत्रकार परिषदेत म्हटलं. त्याला नाना पटोलेंनीही दुजोरा दिला. सांगलीचा निर्णय हा चर्चा न होता झाला, पण आता महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभे राहू असं नाना पटोले यांनी म्हटलं. इकडे सातारा लोकसभेचे उमेदवार उदयनराजे भोसलेंनी यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न देण्याबाबत माझं मोदींशी बोलणं झालंय असं म्हणत शरद पवार यांचा पक्ष 2 ते 3 जिल्ह्यांपुरता मर्यादित असल्याचा टोला लगावलाय. तसंच शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये काँग्रेसचं सँडविच झालंय. स्वतःला विरोधी पक्ष म्हणवणारा काँग्रेस पक्ष संघटनात्मक पातळीवर क्षीण होत चाललाय. अशा काँग्रेसला आम्ही सहकार्याचा हात देऊ असं प्रकाश आंबेडकर यांनी कराडच्या सभेनंतर पत्रकारांशी बोलताना म्हटलं. तसंच सातारा जिल्ह्यातील एक बडप्रस्थ भाजपच्या वाटेवर असून त्यांना राज्यपालपद कधी मिळणार हे फक्त बाकी आहे असा गौप्यस्फोट केला. त्यामुळे हा बडा नेता कोण याबाबत सध्या चर्चा सुरू झाली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गच्या प्रचारानं आता चांगला जोर धरलाय.
नारायण राणेंचा प्रचार जोरदार असला तरी सामंत बंधूंच्या नाराजीची चर्चा होते. त्यामुळे किरण सामंतांची भाजपनं सुपारी वाजवली. राणेंना भाजपनं पराभवाच्या उद्देशानं तिकीट दिलंय असा दावा विनायक राऊत यांनी केलाय. आज दिवसभरात गाजलेल्या दोन महत्त्वाच्या बातम्या म्हणजे ठाकरे गटाची जाहिरात आणि नवी मुंबईतला राडा. मोदी सरकारनं काही दिवसांपूर्वी रशिया युक्रेनमधील वॉर चालू असताना भारतीय विद्यार्थ्यांना बाहेर काढण्यासाठी मोदींनी वॉर थांबवलं होतं अशा आशयाची वॉर रुकवा दी पापा ही जाहिरात निवडणुकीच्या प्रचारात केली होती. त्याला प्रत्युत्तर म्हणून उद्धव ठाकरे गटानं महागाई, बेरोजगारीचं काय झालं अशी एक जाहिरात केली. त्या जाहिरातीत जे ॲक्टर्स आहेत ते पॉर्न स्टार असल्याचा गंभीर आरोप chitra wagh यांनी केला. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्रामध्ये अतिशय किळसवाणे पब, पार्टी आणि पॉर्न अशी संस्कृती आणण्याचा प्रयत्न करत आहेत का असा आरोपही chitra wagh यांनी केला. या आरोपांना ठाकरे गटाच्या sushma andhare यांनी मुलुंडच्या HD video स्पेशालिस्टवर chitra wagh काहीच बोलल्या नाही. त्यांनी सोमय्यांच्या प्रचार करण्यावरही आक्षेप घेतला पाहिजे, तुम्ही सोमय्यांवर फुल्ली मारणार का असं म्हणत chitra wagh यांना सवाल केलाय. तर ठाण्यातून नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिल्यामुळं भाजपकडून इच्छुक असलेल्या संजीव नाईक यांचे समर्थक चांगलेच नाराज झालेत. त्यामुळं आज नवी मुंबईत हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. भाजपच्या नवी मुंबईच्या भाजप जिल्हा कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांनी आज सामूहिक राजीनामे दिले. भाजपची इथे ताकद असताना आणि संजीव नाईक सक्षम उमेदवार असतानाही त्यांना उमेदवारी न दिल्यानं भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत नाराजी व्यक्त केली. यानंतर नरेश म्हस्के, रवींद्र फाटक, आमदार प्रताप सरनाईक हे कार्यकर्त्यांची समजूत काढण्यासाठी गेले, पण त्यांना रिकाम्या हातानं परतावं लागल्याचं पाहायला मिळालं. यावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नरेश म्हस्के यांनी संजीव नाईक यांची भेट घेतली असून त्यांच्यामध्ये कोणतीही नाराजी नसल्याचं स्पष्ट केलं. तर नरेश म्हस्के यांनीही आपण गणेश नाईक यांचे आशीर्वाद घेतले असल्याचं सांगितलं. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे पाचव्या टप्प्यातील म्हणजेच 20 मेला होणाऱ्या निवडणुकांसाठी उद्या फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस असल्यानं आज मविआ आणि महायुतीच्या उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करत फॉर्म भरले. कल्याणमधून श्रीकांत शिंदेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन करत फॉर्म भरला. नाशिकमध्ये हेमंत गोडसेंनी तर पालघरमध्ये ठाकरेंच्या उमेदवार भारती कांबडी यांनी अर्ज भरला. दिंडोरीच्या भाजपच्या उमेदवार भारती पवार यांनी सुद्धा आज अर्ज भरलाय. त्यांच्या विरोधात भाजपचेच बंडखोर हरिश्चंद्र चव्हाण यांनी अर्ज भरला. इकडे मुंबई उत्तर पश्चिममधून अमोल कीर्तीकर यांनी सुद्धा फॉर्म भरलाय. तर भिवंडीचे शरद पवार गटाचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केलाय. उत्तर मुंबईचे काँग्रेसचे उमेदवार भूषण पाटील यांनी सुद्धा आज उमेदवारी अर्ज दाखल केला. दुसरीकडे तासगावमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्यासाठी शरद पवारांची सभा झाली. यावेळी स्वातंत्र्याच्या काळात जनसंघ किंवा आताच्या RSSच्या कोणत्याही नेत्याचा समावेश नव्हता. त्यामुळे ज्यांना स्वातंत्र्य चळवळीची पार्श्वभूमी नाही त्यांच्या हातात आज देशाची सत्ता आहे आणि त्यांचं नाव नरेंद्र मोदी आहे असं म्हणत शरद पवारांनी भाजप आणि मोदींवर निशाणा साधला. तर पंतप्रधान मोदींनी गुजरातच्या आनंद इथल्या भाषणात इकडे काँग्रेस मरतंय, तिकडे पाकिस्तान रडतंय, पाकिस्तानचे नेते काँग्रेससाठी दुवा करतायत, राहुल गांधी यांना पंतप्रधान करण्यासाठी पाकिस्तान उतावळा झालाय, काँग्रेसला पाकिस्तानबद्दल आपुलकी आहे अशी टीका काँग्रेसवर केली. आपण लव्ह जिहाद, भू जिहाद याबाबत ऐकलंय, मात्र आता इंडिया आघाडीच्या नेत्यांनी वोट जिहाद करण्याचे आदेश दिलेत असंही मोदी यावेळी म्हणाले. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची बातमी म्हणजे महिला कुस्तीपटूंनी शोषणाचे आरोप केलेले उत्तर प्रदेशच्या कैसरगंजचे भाजप खासदार बृजभूषण सिंग यांचं पक्षाकडून तिकीट कापण्यात आलंय. पण उमेदवारी मात्र बृजभूषण यांच्या घरातच देण्यात आली आहे. भाजपनं कैसरगंजमधून बृजभूषण यांचे चिरंजीव करणभूषण सिंह यांना उमेदवारी दिली आहे. 6 वेळा खासदार असलेल्या बृजभूषण यांचा मतदारसंघात मोठा दबदबा आहे. पण महिला कुस्तीपटूंनी केलेल्या आरोपामुळे त्यांना तिकीट देणं हे भाजपसाठी अडचणीचं होतं. पण त्यांचा पत्ता कट करून भाजपला आपली हक्काची जागा गमावण्याची भीती होती. त्यामुळंच बृजभूषण यांच्या मुलाला उमेदवारी देण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. तर या होत्या आजच्या दिवसातल्या महत्त्वाच्या घडामोडी. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.